करवीर तालुक्यातील हळदी इथल्या शिव नावाच्या शेतातील तीन शेतकऱ्यांचं पाच एकर ऊसाचं क्षेत्र आगीत जळून खाक झालंय. उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागून दुर्घटना घडली आहे. विद्युत वाहिनी जमिनीपासून कमी उंचीवर असल्यानं हा प्रकार घडला असून त्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. करवीर तालुक्यातील हळदीमधील शेतकरी रंगराव पाटील, बाजीराव पाटील आणि शिवाजी पाटील या शेतकऱ्यांच्या शिव नावाच्या शेतावरून उच्च दाबाची विद्युत वाहिनी गेली आहे. ही विद्युत वाहिनी कमी उंचीवरून गेली आहे. आज सकाळी अकराच्या सुमारास या विद्युत वाहिनीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं उसाला आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि पाच एकर उसाचं क्षेत्र आगीमध्ये जळून खाक झालं. संबंधित शेतकऱ्यांनी महावितरणला विद्युत वाहिन्या जमिनीपासून कमी उंचीवर असल्याचं वारंवार सांगितलं होतं, पण महावितरणनं त्याकडे दुर्लक्ष केलं. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला असून ऊस जळून सुमारे तीन लाख रुपयांचं नुकसान झालंय. जळालेल्या ऊस क्षेत्राचा पंचनामा करून महावितरण कंपनीनं भरपाई द्यावी अशी मागणी होतीये. तसंच साखर कारखान्यांनी उसाला तातडीनं तोड द्यावी अशीही मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.